नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक एप्रिलपासून कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क सर्व शेतकऱ्यांना आशा होती की एक एप्रिलपासून आपल्याला कांदा बाजार भावात चांगली तेजी ही पाहायला मिळणार आणि कांद्याला एक चांगला दर मिळणार. परंतु मित्रांनो, आज जवळपास चार एप्रिल आहे, कांदा बाजार भावात सुधारणा तर झाली नाही, मात्र पन्नास ते शंभर रुपयांची आणि कुठं कुठं मित्रांनो दोनशे रुपयांची पण घट झालेली आपल्याला दिसून आली. हे मित्रांनो नेमकं का झालं? कांदा बाजार भावात तेजी तर आली नाही, मात्र कांदा बाजार भाव हे घसरले. मात्र येणाऱ्या काही काळात कांदा बाजार भावात या कांदा निर्यात शुल्क हटण्याचा काही परिणाम होणार का? कांदा बाजार भावात आपल्याला येणाऱ्या काळात तेजी ही पाहायला मिळणार का? या संबंधीच मित्रांनो चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो बघा, बावीस मार्चला सरकारने कांद्यावरील निर्यात शुल्क हे एक एप्रिलपासून हटणार असं मित्रांनो जाहीर केलं. तेव्हापासून प्रत्येक कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या मनात ही गोष्ट होती की एक एप्रिल नंतर जेव्हा कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क हटणार तेव्हापासून कांद्याला चांगला दर हा मिळणार आणि आपल्यालाही दोन पैसे त्यामधून उरणार. त्यामुळे मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपली कांदा विक्री ही एक एप्रिलपर्यंत स्थगित ही केली होती. आणि मित्रांनो बावीस मार्चपासून एक एप्रिल या काळात आपल्याला कांद्याच्या आवकेतही बाजार समित्यांमध्ये घट ही पाहायला मिळाली होती. आणि त्यामुळेच मित्रांनो बावीस मार्च नंतर जेव्हा सरकारने ही घोषणा केली तेव्हा आपल्याला कांदा बाजार भावात शंभर ते दोनशे रुपयांची तेजी पण आपल्याला काही दिवस पाहायला मिळाली होती. यानंतर मित्रांनो गुढीपाडवा आला, यानंतर मित्रांनो ईद आली आणि त्यामुळे बऱ्याचशा बाजार समित्या ह्या मित्रांनो दोन ते तीन दिवस सारख्या बंद राहिल्या. यामुळेही मित्रांनो जी कांदा आवक ही बाजार समित्यांमध्ये मित्रांनो रोज येत होती याच्यावर मित्रांनो जो आहे तो फरक जाणवला आणि दोन ते तीन दिवस अशा बाजार समित्या बंद असल्या कारणाने सर्व कांद्याची मित्रांनो जी सेलिंग आहे ही थांबली. आता मित्रांनो हे सर्व प्रेशर आलं एक एप्रिलवर आणि मित्रांनो त्यामुळे जेव्हा एक एप्रिलला दोन एप्रिलला कांदा बाजार समित्या उघडल्या तेव्हा मित्रांनो ज्या शेतकऱ्यांनी आपला कांदा विक्रीचं जे मित्रांनो थांबवलं होतं, एक एप्रिल नंतरचं ज्यांचं नियोजन होतं त्यांनी आणि मित्रांनो या दोन ते तीन दिवसात जो मित्रांनो कांदा हा अडकला होता बाजार समित्या बंद असल्याकारणाने तो सर्व कांदा मित्रांनो एक एप्रिल, दोन एप्रिल आणि काल मित्रांनो तीन एप्रिल आणि आज मित्रांनो बाजार समित्यांमध्ये दाखल झाला. आणि त्यासोबतच मागील काही दिवसांपासून महाराष्ट्रात जे वातावरण आहे हे मित्रांनो वातावरणही खराब आहे आणि या वातावरणामुळेही बऱ्याचशा शेतकऱ्यांनी या या वातावरणाच्या भीतीने आणि शेतकऱ्यांकडे कांदा योग्य प्रकारे झाकण्याची सोय नसल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे कांदा साठवणुकीची सोय नाही, त्यामुळे कांदा ओला होण्यापेक्षा कांदा विकून मोकळं व्हावं या दृष्टीने मित्रांनो शेतकऱ्यांनी आपला कांदा विकण्यास सुरुवात केली आणि मिळेल त्या भावाने कांदा हा विकला. आमच्या भागात शेतकऱ्यांनी आपल्या थेट शेतातून कांदा हा विकला आणि अगदी कमी दरात कांदा हा विकला, कारण त्या शेतकऱ्यांकडे कांदा हा पाण्यापासून वाचवण्याची योग्य सोय नव्हती. यामुळेच जरी कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क हे कमी झालं तरी आपल्याला कांदा बाजारभावात वाढ तर पाहायला मिळालीच नाही, मात्र कांदा बाजारभावात घट आपल्याला पाहायला मिळाली. यानंतर कांदा निर्यात शुल्क हटल्यानंतर जी निर्यात जी मित्रांनो व्हायला पाहिजे होती आणखीनही मित्रांनो ती तशी निर्यात होण्यास थोडा विलंब हा लागणार आहे. मित्रांनो एक एप्रिलला जेव्हा कांदा निर्यात शुल्क हटलं तेव्हा मुंबई आणि चेन्नई या दोन्हीही बंदरातून कांदा निर्यातीची लगबग ही चालू झाली आणि बऱ्याचशा व्यापाऱ्यांनी जो सीमा शुल्क विभाग आहे याच्यात मित्रांनो ज्या कांद्याच्या ज्या नोंदी आहेत ह्या निर्यातीसाठी ह्या करण्यास मित्रांनो सुरुवात झाली. मित्रांनो याच्यावर मोठ्या प्रमाणात प्रेशर वाढल्यामुळे काही काळ ती मित्रांनो साईटही बंद राहिली. असे मित्रांनो काही जे अडथळे आहेत हे मित्रांनो येत राहिले आणि थोडी आता मित्रांनो दिवस हे पुढे जाणार आणि व्यापारी पण आता त्याप्रमाणे आपला कांदा हा विदेशात आणि बाहेर देशात निर्यात करतील आणि येणाऱ्या काळात त्याचा नक्कीच परिणाम हा कांदा बाजार भावावर होईल. आणि त्याचसोबत जी कांदा आवकेची कोंडी मागील काही दिवसात झाली होती आणि ती सर्व कोंडी मित्रांनो या तीन ते चार दिवसात फुटली आणि आता येणाऱ्या काळात शेतकरी आता येणाऱ्या काळात मित्रांनो वातावरण पण चांगलं आहे आणि त्यामुळेच आता शेतकरी आपला कांदा हा थोडा थोडा करून नक्कीच विकतील. कारण मित्रांनो आता शेतकऱ्यांना पण कळलं आहे की अशा प्रकारे जर आपण कांदा विकला आणि कांद्याची आवक जर मोठ्या प्रमाणात झाली तर आपल्याला निच्चांकी दराने कांदा हा विकावा लागणार आहे. मित्रांनो मागच्या दोन दिवसाच्या तुलनेत जर आपण आज बघितलं तर आज लासलगाव असेल, नेपाळ असेल या ठिकाणी मित्रांनो सरासरी दरात आपल्याला पन्नास रुपयांची तेजी ही मित्रांनो पाहायला मिळत आहे. आता मित्रांनो कांद्याची क्वालिटी पण चांगल्या प्रकारे मिळत आहे आणि आता येणाऱ्या काळात ज्या शेतकऱ्यांचा कांदा हा चांगल्या क्वालिटीचा असेल ते शेतकरी आपल्या कांद्याचा स्टॉक पण करतील. बरेचसे व्यापारी पण मित्रांनो आता कांद्याचा स्टॉक करण्यास सुरुवात करेल, कारण मित्रांनो सध्या हा दर कांद्याचा स्टॉक करण्यास मित्रांनो अनुकूल आहे.
आणि यानंतर जे मित्रांनो सरकार आहे, सरकार नाफेड आणि एन सी सी एफ या दोन्हीही यांच्या माध्यमातून सुमारे साडेतीन नाफेड आणि साडेतीन lakh ton N C C F असा मित्रांनो सात लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी ही करणार आहे. आणि त्यामुळे मित्रांनो कांदा बाजारभावात आपल्याला याचा फायदाच हा येणाऱ्या काळात होणार आहे. आणि आता बऱ्याचशा राज्याची म्हणता जी कांद्याची आवक आहे ही घटणार आहे. सध्या अशी बातमी येत आहे की जो राजस्थानचा कांदा आहे हा राजस्थानचा कांद्याची आवक जी आहे ती आता येणाऱ्या काळात कमी कमी होत जाईल. मात्र मित्रांनो जरी राजस्थानची आवक कमी झाली तरीही आता मध्य प्रदेशचा कांदा हा निघणार आहे. परंतु आता कांदाची निर्यातही आता या तीन ते चार दिवसापेक्षा आता येणाऱ्या काळात नक्कीच चांगली होईल असा अंदाज आहे. त्यासोबतच नाफेड आणि एन सी सी एफ पण आता सात लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी करणार. आणि त्यासोबत आता ज्या शेतकऱ्यांचा कांदा हा चांगला आहे, ज्या शेतकऱ्यांकडे कांदा साठवणुकीची योग्य सोय आहे त्यांनी नक्कीच आपल्या कांद्याची साठवणूक करा. येणाऱ्या काळात आपल्याला नक्कीच मित्रांनो चांगला दर हा पाहायला मिळणार आहे. आणि बरेचसे व्यापारी पण आता कांद्याची साठवणूक करतील, कांद्याचा स्टॉक करतील. त्यामुळे आता मित्रांनो जास्त नाही तरीही आपल्याला आता येणाऱ्या काही दिवसात कांदा बाजारभावात शंभर ते दोनशे रुपयांची तेजी ही पाहायला मिळू शकते. मित्रांनो तुमचं मत काय आहे? खरोखरच येणाऱ्या काळात आपल्याला कांदा बाजार भावात तेजी ही पाहायला मिळणार का, हे तुम्ही आपल्याला कमेंट करून कळवा. तुमचा कांदा नेमका कधी निघणार आहे आणि तुम्ही तुमचा कांदा हाच दर जर मित्रांनो येणाऱ्या काळात जर टिकून राहिला किंवा जर कांदा दरात जर मित्रांनो वाढ झाली नाही तर तुम्ही तुमचा कांदा विकणार की आपल्या कांद्याची साठवणूक करा, हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.